नमस्कार. आज मी उपवासाला चालणाऱ्या आणि लहान थोरांना आवडणाऱ्या, त्याचप्रमाणे एरवी वर्षभर आपल्याला येता जाता काहीतरी तोंडात टाकायला हवेच असते, अशा साध्या सोप्या दोन रेसिपीज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या शेंगदाणे, 4 वाट्या पाणी आणि 4 पोहे खाण्याचे चमचे मीठ लागणार आहे. तर हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून गॅसवर ठेवायचं आहे आणि ते छान असं उकळू द्यायचं आहे. आणि उकळल्यानंतर आपल्याला लक्षात येते की हे शेंगदाणे जे आहे तर ते चांगले शिजलेले आहेत. तर असे हे शेंगदाणे जर तयार झाले आहेत शिजून, तर हे आपल्याला एका कढईमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि ते मीठ चांगलं गरम करून आपल्याला ते शेंगदाणे त्यात टाकायचे आहे. तर डायरेक्ट पाण्यातून काढून न टाकता आपल्याला ते शेंगदाणे आधी चाळणीत ओतून घ्यायचे आहे आणि पाणी निथरल्यानंतर आपल्याला एका ताटात थोडा अर्धा तास त्याला सुकू द्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत तर हे कढईमध्ये मीठ गरम करून आपल्याला त्यात टाकायचे आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत की आपण मीठ गरम करून त्यात ते थोडे हवेवर सुकलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. आणि आता आपण पाहू शकता की हे शेंगदाणे अजून व्यवस्थित भाजले गेलेले नाही, कारण त्याला मीठ हे चिकटलेले आहे. त्यानंतर पुन्हा आपण 10 ते 15 मिनिट हे शेंगदाणे त्या मिठामध्ये भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याची सालं ही सहज निघतात आणि भाजताना सुद्धा ती अशी हलकी लागतात. त्यावरून आपल्या लक्षात येते की हे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आणि असे हे खमंग कुरकुरीत असे शेंगदाणे आपण आता ताटात काढून घ्यायचे आहे. आणि जे मीठ असतं तर हे खाली शिल्लक राहतं. या मिठाचा वापर आपण नंतरही पुन्हा कोणती रेसिपी करण्यासाठी करू शकतो किंवा आपण केक वगैरे भाजण्यासाठी हे मीठ पुन्हा पुन्हा वापरू शकतो. तुम्हालाही असा अनुभव आलेला आहे का की लाल शेंगदाणे भाजून आपण जेव्हा पाखडतो आणि त्याचे सालं पडल्यानंतर ते जर ओले झाले तर त्याचा लाल रंग हा लागतो? तसं मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. शेंगदाणे हे आरोग्यासाठी उत्तमच असतात आणि गरिबाचा तो बदामच म्हटला जातो. आपले खमंग आणि कुरकुरीत असे खारेदाणे तयार आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा.
आपली दुसरी रेसिपी ही गोडदाण्यांची आहे. त्यासाठी आपण एका कढईमध्ये 2 वाट्या साखर घेतलेली आहे. 2 वाट्याला किंचित कमी अशी ही साखर घेतलेली आहे आणि 1 ते 1.25 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आणि हे एकत्र करून आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याचा छान ढवळून असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपला पाक हा चांगला उकळत आहे आणि जो चमचा असतो तो पाकामध्ये घालून थोडा उभा ठेवायचा आणि शेवटचा थेंब जेव्हा अगदी हळू पडतो त्यावेळेला आपण ताटात घेऊन ते चेक करायचं की तार झालेला आहे किंवा नाही. तर तार झालेला आहे तर अशा वेळेला आपण 2 वाट्या शेंगदाणे जे आपण भाजून घेतलेले आहे आणि पूर्ण त्याचे सालं काढून घेतलेले आहे, असे हे जे दाणे आहेत पांढरे, तर हे दाणे आपण या पाकामध्ये घालणार आहोत. आणि पाकामध्ये आपण स्वादासाठी म्हणून थोडी वेलची पूडही घालून घेतलेली आहे. आणि सतत सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आणि आपण नंतर पाहू शकता की त्याच्यावर चांगला असा फेस झाल्यासारखा दिसत आहे. आणि चमचा जेव्हा आपण तो ढवळतो त्यावेळेला ते पॅनपासून आपल्याला शेंगदाणे असे सुटल्यासारखे वाटत आहेत. तर ह्या स्टेजला आपण 1 चमचा साजूक तूप आपण ह्या आपल्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. आणि त्यानंतर हलवून हे शेंगदाणे आपले तयार झाले आहेत. तर हे हलवून आपण एका तूप लावलेल्या ट्रेमध्ये काढून घेणार आहोत. आणि हा जो ट्रे आहे तर याच्यात दाणे टाकल्यानंतर आपल्याला थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला ही क्रिया अगदी पटपट अशी करायची आहे. आपले हे गोड शेंगदाणे तयार आहेत आणि आपण पाहू शकता की ते थंड झाल्यानंतर छान असे कुरकुरीत लागतात आणि सगळ्या बाजूनी त्याला साखरेचं कोटिंग आपल्या दाण्याला चढलेलं आहे आणि अतिशय छान असे हे शेंगदाणे लागतात आणि येता जाता तोंडात टाकायला लहान मुलांना खाऊसाठी आपण हे देऊ शकतात. माझ्या ह्या उपवासाच्या दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.